ऐकून घ्या, अहो, ऐकून घ्या.
वसई विरार महानगरपालिका मुख्यालय परिसरात नानासाहेब कोळेकर या सामाजिक कार्यकर्त्या तरुणानं पालिकेचा अंत्यविधी करून भर उन्हात तिरडीवर झोपून आंदोलन सुरू केलंय. पालिका हद्दीतील नालासोपारा, वालीव व पेल्हार प्रभागामध्ये असंख्य अनधिकृत इमारती आणि औद्योगिक गाळ्यांचं अनधिकृत बांधकाम केलं जात आहे. मात्र याचं कोणतंही सोयरं सुतक पालिका अधिकाऱ्यांना नसून आर्थिक फायद्यासाठी प्रशासन या बांधकामाकडे दुर्लक्ष करत असल्यानं महानगरपालिकेचा अंत्यविधी करून हे आंदोलन करण्यात आलं. पालिका आयुक्त अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे, सहाय्यक आयुक्त मनाली शिंदे व इंजिनियर यांचे फोटो बॅनरवर लावण्यात आले होते. शुक्रवारी सकाळपासून भर उन्हात सुरू असलेल्या या आंदोलनाकडे यामुळे अनेक नागरिकांच्या नजरा वळाल्यात.
आज मी विरार मुख्यालयासमोर पालिकेच्या अंत्ययात्रा माझी स्वतःची काढलेली आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे की आयुक्त, सहाय्यक आयुक्त ही लोक अनधिकृत बांधकामाची वसुली करतात, ते लोक कारवाई करत नाही. कामणमध्ये, बेलकडी, विरार इकडे अनधिकृत बांधकाम जोरात आहेत आणि महापालिकेचा दलाल म्हणून ऋषी दवे या पूर्ण पालिकेला वसुली करून देतो. तर माझी एकच मागणी आहे, मी सतत आयुक्तांना जवळजवळ 10 वेळा भेटलो, पण आयुक्त एकाही बांधकामावर कारवाई करायला तयार नाहीत. ते फक्त टपऱ्या तोडतात. तर माझं म्हणणं एकच आहे की जर तुम्ही टपऱ्या तोडू शकता तर ही अनधिकृत बांधकामं का नाही तोडत? प्रत्येक अधिकारी, रमेश मनाले म्हणा, अनिल कुमार पवार म्हणा, मनाली शिंदे आणि कृतार्थ ठणगे या चौघांना मी वारंवार या अनधिकृत बांधकामाविषयी माहिती दिली, परंतु ते कुठलीही प्रकारची कारवाई यामध्ये करत नाहीत, फक्त वसुली करत आहेत. आता पोलिसांनी मला सांगितलं की याच्यामध्ये माझ्यावर गुन्हा दाखल होईल, तर गुन्हे दाखल होऊन मी घाबरणार नाही. तुम्ही कितीही गुन्हे दाखल करा, पालिका चुकीची कामं करते त्याच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत, पालिका कारवाई करत नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही, पण मी लोकशाहीसाठी लढतो, लढा देतो, त्यात माझ्यावर गुन्हे दाखल करतात. असं वाटत असेल की गुन्हे दाखल केल्यानंतर मी घाबरेन, तर तसं बिलकुल नाही. तुम्ही किती गुन्हे दाखल करा, मी असंच राहीन, कारण मी लोकांसाठी गुन्हे दाखल करतोय. आम्ही काय चोऱ्या माऱ्या करत नाही.
यांच्या प्रतिनियुक्त्या झालेल्या आहेत पुन्हा, म्हणजे एकच अधिकारी पुन्हा पुन्हा
पुन्हा पुन्हा येतोय. आणि निलंबित अधिकारी मोहन संख्ये दोन दोन वेळा निलंबित झालेले आहेत, त्यांना सहाय्यक आयुक्त पद देण्यात येते, प्रभारी पद देण्यात येते. कशामुळे, काय म्हणून देण्यात येते? गिल्सन गोन्साल्विस यांचे स्वतःचा बंगला अनधिकृत आहे तरी त्यांना हटवलं जात नाही. वारंवार तेच तेच अधिकारी का तुम्ही नेमताय? आता एका पेल्हार प्रभागात कोणी सहाय्यक आयुक्त नाहीये. परत नालासोपारा वेस्ट प्रभाग समिती ई मध्ये देखील कोणी नाहीये. तर तुम्ही एका प्रभागात एक सहाय्यक आयुक्त नेमण्याजागी दोन दोन प्रभाग समितींना एक सहाय्यक आयुक्त का देताय? तुमच्याकडे पुरेसं मनुष्यबळ असून सुद्धा तुम्ही मुद्दामून हे करताय. आणि प्रत्येक अधिकारी फक्त आणि फक्त वसुली करतो आणि टपऱ्या तोडतात, गरिबांची घरं तोडतात. हिंमत असेल ना तर तुम्ही बिल्डिंग का तोडत नाही? बेलकडीला किती कामन, बेलकडी, विरार सगळीकडे अनधिकृत बांधकामं सुरू आहेत, पण पालिका कुठल्याही प्रकारच्या बांधकामावर कारवाई करत नाहीत. मध्ये आमदारांनी आयुक्तांना शिव्या घातल्या होत्या, मी त्याचं समर्थन करतो, कारण हे त्याच लायकीचे आहेत. का म्हणून आमदारांनी योग्य केलं, आमदारांनी तरी किमान हे केलं, लोकांना अजून भावना उद्रेक होतील याची वाट महापालिका बघते.
आता हे इतकं झालं म्हणजे गेंड्याच्या कातडीचे झालं म्हणायचं, पण पुढे काय?
गेंडे म्हशीच्या कातडी झालेत.
पुढे काय तुमचं?
हे असंच राहणार जोपर्यंत हे लोक कारवाई करत नाही. मी अशाच प्रकारे आंदोलन करणार. मला गुन्हा दाखल करा, माझ्यावर अटक करा, मला काही फरक पडणार नाही. एक महिना काय, मी किती दिवस जेलमध्ये राहू शकतो लोकांसाठी.
आतापर्यंत किती दिवस जेलमध्ये राहिलात तुम्ही?
मी आतापर्यंत जवळजवळ पहिल्यांदा 10 दिवस, नंतर 15 दिवस, असं 3 वेळा जेलमध्ये राहिलेलो आहे.
किती गुन्ह्यात?
आता चौथ्यांदा जायलाही मला काय नाही. हे लोक काय भीती घालतात मला तडीपार करण्याची? अरे आम्ही काय चोर डाकू आहेत का तडीपार करायला? लोकांसाठी गुन्हे दाखल झाले आणि तुम्ही तडीपारची धमकी आम्हाला देता. इकडचे मोठे मोठे अधिकारी मला तडीपार करण्याची धमकी देतात. का तर लोकांसाठी लढतो, पालिकेला नडतो. तर तुम्ही पालिकेच्या अधिकाऱ्यांवर का गुन्हे दाखल करत नाही? पालिकेच्या अधिकाऱ्यांचं काही साटोलोटं असते या बांधकाम धारकांबद्दल, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि हे वसुली करतात मजबूतपणे. निर्लज्ज गेंड्याच्या कातडीनं कुठलं जनावर असं नसेल. लोक बोलतात गेंड्याच्या कातडीचं, मी म्हणेन हे गिधाड असते ना गिधाड, जे असं मेलेल्या प्रेतावरचे ते तुकडे खातात, तशी हे लोक वसई विरारकरांची हालत करून ठेवली या लोकांनी. ही महानगरपालिका असण्यापेक्षा असं मेलेलं बरं असं मला तरी वाटते. हे सगळे अधिकारी यांना मी वारंवार भेटत आहे, पण कुठलाही अधिकारी कुठल्याही याला दाद देत नाही.